शिवसेनेच्या वतीनं सोलापुरातील चौदा ठिकाणी विविध विकास कामांचा शुभारंभ शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या हस्ते करण्यात आला.
शिवसेनेच्या वतीनं सोलापुरात चौदा ठिकाणी विविध विकास कामांचा शुभारंभ शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या हस्ते करण्यात आला. रविवार पेठेतील इंद्रभवानी मंदिर परिसर सुशोभीकरण अशा अनेक प्रकारच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. इंद्रभवानी मंदिर परिसराचं सुशोभीकरण करण्यासाठी जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या प्रयत्नातून उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड यांच्या मागणीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशावरून दहा लाखांचा निधी मंजूर करण्यात आला असून तात्काळ या सुशोभीकरणाला सुरुवात होणार असल्याचं जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सांगितलं.
कारण खरं तर मला एक आनंद होतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज निधी देऊन शहरात विकास काम करण्याची संधी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली आहे. लोकप्रतिन प्रतिनिधी नसताना एका सामान्य शिवसैनिकाला ही संधी ही पहिल्यांदा मिळते आहे. मी जनतेतला एवढंच सांगतो, ह्या कामाचं जे काय श्रेय आहे, हे जे काय काम होतं आहे याच्यापेक्षाही भरपूर मोठ्या प्रमाणात भविष्यामध्ये विकासाचं काम होईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं काम चालू आहे त्याच पद्धतीनं या सोलापूर शहरात देखील अनेक वर्षापासून रखडलेले सगळ्यात सर्व कामं ही करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे आणि भविष्यात सर्व कामं ही पूर्ण होतील. मी या सर्व कामांचं जे काय सर्वस्व श्रेय आहे आणि या कामांचं जे काय दिशा वाटचाल ही जी चालू आहे ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामार्फत चालू आहे. त्या
या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड, सुभाष गायकवाड, नागनाथ गायकवाड, अनिल भोसले, गुरुनाथ गायकवाड, संतोष भोसले, भवानी गायकवाड, श्रीकांत गायकवाड, शिवलिंग गायकवाड, लखन वाघमारे, भाऊकांत गायकवाड, मारुती गायकवाड, लहू गायकवाड आदींची उपस्थिती होती.